विदर्भात तापमानाचा पारा प्रचंड वाढलेला आहे. नागपुरात कालच्या दिवसात दशकातील सर्वात उष्ण दिवस ठरलाय. नागपुरात काल 45.6 डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. ब्रह्मपुरीचं तापमान 47.1 अंशावर गेलं होतं, तर वर्धा आणि अमरावती शहरात कमाल तापमान 45 अंशांवर आहे. एकूणच काय, संपूर्ण विदर्भाचा तापमानाचा पारा सध्या चढलेला दिसतोय. संजय तिवारी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत, त्यांच्याकडून अधिकचे अपडेट्स घेऊया. संजय, आपण बघतोय की संपूर्ण विदर्भात तापमानाचा पारा प्रचंड चढा आहे, काय अपडेट्स?
बरोबर, आपण हे बघू शकतो की ब्रह्मपुरी जे जे शहर आहे विदर्भातलं, त्या तिथे रविवारी जेवढं कमाल तापमान होतं त्यापेक्षा अगदी पाऱ्याने 2.1 डिग्रीची उडी घातली आणि काल जे कमाल तापमान नोंदवण्यात आलं ते सरळ 57.1 डिग्री जसं आपण आता सांगितलं. पण याच्याशिवाय आपल्याला हे बघावं लागेल की अमरावती, वर्धा या दोन शहरामध्ये 45 डिग्री आणि भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली इथे सुद्धा 44 डिग्रीपर्यंत हे तापमान गेलेलं आहे. नागपूरच्याबद्दल आपण जर बघितलं तर 45.6 डिग्री जे आपण सांगितलं, याआधी 19 मे 2017 रोजी नागपुरात जे तापमान होतं, कमाल तापमान होतं, ते 45.5 डिग्री मोजण्यात आलं होतं. पण दशकातलं सर्वाधिक कमाल तापमान काल नोंदवण्यात आलं. नागपूरबद्दल बोलायचं झालं तर काल दोन अशा मृत्यूंची नोंद झाली ज्याचा प्राथमिक अंदाज ते उष्माघाताने मृत्यू झाले असावेत असा वर्तवण्यात आलेला आहे. आता 8 वाजलेले आहेत तरीही उन्हाचे चटके जाणवत आहेत. त्यामुळे हीट वेव्ह म्हणजे ज्याला नवतापा आपण म्हणतो, सर्वात जास्त वर्षात तापणारे 9 दिवस ते सुरू झालेले आहेत. त्यामुळे विदर्भवासियांना खूप उन्हाचा सामना करावा लागतो आहे. पण याच्यानंतर एक चांगली बातमी अशी आहे की बुधवारनंतर ढगाळ वातावरण 2 जूनपर्यंत आणि त्यानंतर सुद्धा राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोडासा दिलासा तापमानापासून मिळण्याची शक्यता आहे. अक्षय.
निश्चितच संजय, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. आपण बघतोय की सर्वाधिक तापमानाची नोंद झालेली आहे आणि त्यामुळे सगळ्यांनीच काळजी घेणं गरजेचं आहे.